आरती विठोबाची. येई हो विठ्ठल माझे माऊली ये, निढळावरी कर ठेवूनी पाहे, आली या गेली या हाती धाडी, निरोप पंढरपूर आहे. माझा माय बाप पिवळा पीतांबर, कैसा गगनी झळकला, गरुडावरी बैसून माझा कैवारी आला. येई हो विठ्ठल माझे माऊली ये. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपावळी, विष्णुदास नाम जीवे भावे ओवाळी. येई हो माऊली ये माझे, येई हो माऊली ये. निढळावरी कर ठेवूनी पाहे, आली या गेली या हाती धाडी, निरोप पंढरपूर आहे माझा माय बाप. येई हो विठ्ठल माझे माऊली ये, येई हो विठ्ठल माझे माऊली ये.